हृदयस्पर्शी कथा, एका लहान मुलाचा अनुभव. त्या दिवशी तब्येत ठीक नसल्याने ऑफिसमधून लवकरच घरी यायला निघालो होतो. नेहमी वे नेहमीच्या वेळापेक्षा लवकर निघाल्यामुळं ट्रेनला गर्दी बरीच कमी होती. कधी एकदा घरी पोचतो असं झालं होतं. रोजच्या कटकटीपासून आज लवकर सुटका मिळाली असा विचार करत खिडकीतून प्लॅटफॉर्मवरच्या गर्दीला न्याहाळत होतो. तितक्यात साधारण दहा वर्षाचा मुलगा कडेवर सात ते आठ महिन्याच्या बाळाला घेऊन घाईघाईत ट्रेनमध्ये चढला. त्याच्या कपड्यावरून आणि सगळ्या अवतारावरून त्याची आर्थिक परिस्थिती किती हालाकीची आहे याचा अंदाज आला मला. ट्रेनमध्ये चढल्यावर दोन तीन धापा टाकत तो काही क्षण तसाच उभा राहिला. कडेवरच्या त्या बाळाला सावरत त्याने दुसऱ्या खांद्याला अडकवलेल्या पिशवीत हात घातला आणि चार ते पाच पेन बाहेर काढून विकू लागला. त्याच्या कडेवरचे ते बाळ उठून खूप रडू लागलं. माझ्यासमोर असलेल्या काही बायका त्याला नको ते बोलायला लागल्या. आईवडील असे मुलांना कामाला लावून स्वतः काय करतात वगैरे वगैरे का कोण जाणे, पण मला अगदी विचित्र वाटलं. पण तो काहीही न बोलता निमूटपणे पेन विकायचे त्याचे काम करत होता. माझ्याजवळ आल्यावर मी न राहून त्याला विचारलं की बाळ का रडते इतकं आणि तुझी आई कुठे आहे? तो म्हणाला, आई चार महिन्यापूर्वी गेली आणि वडील नाहीत. ही माझी लहान बहीण आहे. माझी आई फुले विकायची प्लॅटफॉर्म बाहेर. हिला खूप भूक लागली असेल, कालपासून काही खाल्ले नाही. आम्ही तितक्यात पुढचं स्टेशन आलं. तसे तो त्या बाळाला तिथेच ठेवून खाली उतरला आणि धावत जाऊन अजून एक पिशवी घेऊन आला. त्यात दुधाची बाटली होती. मी त्याची परिस्थिती बघून गहिवरून गेलो होतो. काय नशीब असते बघ एकेकाचे. मी त्याला काही पैसे देऊ केले. त्यावर तो काय म्हणाला माहितीये? दादा तू आज मला पैसे देशील पण उद्या माझे मलाच करायचे आहे. त्याचे हे बोलणे ऐकून डोळ्यातून टचकन पाणी आले. जड अंतकरणाने मी ट्रेनमधून उतरलो आणि घराकडे जात असताना देवाकडे एकच प्रार्थना केली, मला जे दिले आहेस त्यासाठी मी आयुष्यभर तुझ्या ऋणी राहीन आणि यापुढे जास्त काही मागणार नाही, पण अशी परिस्थिती पुन्हा कोणावर ओढवू देऊ नकोस. देवा, तुला एक अशी विनंती आहे की अशी परिस्थिती कुठल्याही व्यक्तीला येऊ नये, तरी सर्व लोक सुखात राहावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.